हॅलो नमस्कार. पावसाळा स्पेशल कंटोल्याची भाजी ही एक रानभाजी आहे, ती कशी बनवायची तर चला बघूया. हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आम्हीतिघीआणिRecipes मध्ये.
अशाच छान छान Recipes पाहण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून आमच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला त्वरित मिळेल.
आज मी करणार आहे Kantolyachibhaji. ही भाजी कशी करणार आहे ते मी तुम्हाला दाखवते. सर्वप्रथम मी कापून दाखवते. Kantolyachibhaji ही रानभाजी आहे, पावसाळ्यातच येते, ती एकदा तरी खावी. जाम कठीण असते ती, तर ते कापायला ना जाम कठीण असतं कारण त्यात बिया असतात. तर त्या कशा काढायच्या ते मी तुम्हाला दाखवते. बिया काढूनच ती भाजी करायची. ते बघा, हे असं असं करून त्या कडकवाल्या बिया काढायच्या. त्या कापायला जरा कठीण असतं, पण भाजी लागायला रुचकर लागते. त्या बिया घ्यायच्या नाही भाजी, म्हणून तुम्हाला दाखवते. हे बघा, मी तुम्हाला कंटोल्याच्या बिया अशा काढून दाखवते आणि मग ती बारीक बारीक आपण कारल्याची भाजी कशी चिरतो बारीक तशी चिरून घ्यायची. बघ, हे बघा, हे आता अशा बिया काढून झाल्या. आता मी हे बारीक चिरून घेते आणि मी तुम्हाला दाखवते. आता जे kantole होते ना ते मी असे बारीक चिरून घेतले. बघा कसे बारीक कापले ते. त्यासाठी मी दोन मोठे कांदे घेतले आणि तीन मिरच्या घेतल्यात आणि थोडं खोबरं घेतले आणि तळण्यासाठी तेल घेतले. मी कढई तापत ठेवले, आता मी त्यात टाकते. आता कढई तापली आहे, त्यात मी तेल टाकले. आता त्यात मिरच्या टाकते. मिरच्या चांगल्या चुरचुरल्या की त्याच्यावर कांदा टाकते. कांदा गुलाबी रंगावर चांगला परतून घ्यायचा, त्यामुळे भाजी चांगली लागते.
आम्ही सर्व भाज्या लोखंडी कढईत करतो, म्हणजे त्यामुळे आयर्न मिळतं. तर तुम्ही पण लोखंडी कढईचा वापर करा. अजून तुम्हाला कोणत्या रानभाज्या बघायला आवडतील ते कमेंटमध्ये सांगा. तुमच्या इथे kantole मिळतात का, त्याला तुम्ही काय बोलता ते मला सांगा. मी ही भाजी हिरव्या मिरचीत करते, कोणी कोणी ती मसाल्यात पण करतात. तुम्ही लसूण टाकून पाहिजे असेल तर लसूण टाकून करा. ही भाजी इम्युनिटीसाठी चांगली असते, ती पावसाळ्यात नक्की खावी. आता कांदा परतत आलाय. या ही भाजी आरोग्यासाठी सर्व चांगली आहे, डायबिटीज वाल्यांनी ही खावी. आता मी थोडी हळद टाकते त्यात. हळदीने रंगही चांगला असतो आणि हळद आपल्या आरोग्यासाठीही चांगली आहे. तर चांगली परतते आणि ही भाजी त्यात परतून घेते. ही भाजी अशी चांगली परतून घेते. या भाजी चवीनुसार मी आता मीठ टाकते आणि परतून घेऊन चांगली परतून घ्यायची, ती चवीला चांगली लागते. या भाजीने वजनही कमी होतं. ही वाफेवरच शिजवायची आपल्याला, म्हणून चांगली परतून परतून घ्यायची. आता ही भाजी चांगली परतून घेते आणि आता त्याच्यावर झाकण ठेवणार आहे. झाकणावर पाणी ठेवणार आहे, त्यामुळे पाणी ठेवल्याने ती खाली लागत नाही. आता पाच मिनिटांनी पाहूया. आमच्या व्हिडिओंना लाईक करा.
रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगा.
आणि व्हिडिओज तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा.
गॅस कमीच आहे, भाजी शिजली की नाही बघूया. कमी जरा शिजत आली आहे, तरी पण आपण थोडा वेळ झाकण ठेवूया, म्हणजे ती चांगली शिजेल. गॅस कमीच ठेवूया आणि पाच मिनिटं झाकण ठेवू. ते सात ते दहा मिनिटात ही भाजी शिजते, पण तुम्ही थोड्या थोड्या वेळाने परत पाच पाच मिनिटांनी जरा बघत जा, नाही तर ती भाजी लागेल खाली. बघा, अशा प्रकारे आपली भाजी आता तयार झाली का पाहूया.
शिजली आहे, मस्त शिजली आहे. आता त्याला जरा त्या भाजीची चव थोडीशीच आहे, कडसट लागते म्हणून थोडं खोबरं टाकायचं. अशा प्रकारे आता ही भाजी आपली तयार आहे. ही बघा, अशा प्रकारे ही भाजी मी केली आहे. त्याप्रमाणे तुम्ही पण करून बघा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. अशा प्रकारे माझी भाजी तयार झाली आहे कंटोल्याची. मी भाकरीबरोबर केली आहे, तुम्ही चपातीबरोबरही करू शकता, वरण भाताबरोबरही भाजी खाऊ शकता. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बनवा, खा, खाऊ घाला. Thank you.
Video शेवटपर्यंत बघितल्याबद्दल thank you. Subscribe करा.